मोठी रेषमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. खरं तर महाराष्ट्र शासनानं राबवलेल्या 100 दिवसीय कृती आराखड्यात आपल्या यावल एकात्मिक विकास प्रकल्पाचे प्रकल्प प्रमुख अरुणजी पवार आपल्यासोबत आहेत. सर, आपलं खूप स्वागत आहे.
Thank you. माझी थोडीशी पार्श्वभूमी जर का बॅकला गेली तर मी एक शेतकरी कुटुंबातून आहे. मीही त्यातलाच होतो की 12वी नंतर ज्यावेळेस D.Ed व्हायला पाहिजे होतं, परंतु ते D.Ed न झालं आणि मग मी तिथे थोडासा मागे पडलो की आता आपण काही होऊ शकत नाही. म्हणून मग मी थोडं शेतीकडे लक्ष दिलं आणि त्यात मग स्वतः ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टर ड्रायव्हर होऊन स्वतःची शेती करणं.
अच्छा, तिथेही ट्राय केला. अच्छा.
आणि पहिल्याच प्रयत्नात मी पोलीस भरती झालो. त्याच्यानंतर जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष मी जॉब केला त्यामध्ये पोलीस विभागामध्ये. कामाचा अनुभव आणि अभ्यास असं एकत्रित मग मला आदिवासी विकासमध्ये संधी मिळाली. मी आदिवासी विकास विभागामध्ये सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून जॉईन झालो. म्हणजे अशा वेगवेगळ्या स्कीम घेत घेत मग मी त्या या टप्प्यावर आता सुरुवात आहे की आम्ही इम्प्लिमेंट करत गेलो. स्पाइस क्लस्टरच्या माध्यमातून आपण जवळजवळ 500 लाभार्थ्यांना एका काही गावात, ठराविक गावामध्येच आपण जैन इरिगेशनच्या माध्यमातून आपण ते करत आहोत की यावर्षी आपण जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत पारधी समाजासाठी स्पेशल पारधी समाजातील जे युवक आहेत तर यांच्यासाठी 40 विद्यार्थ्यांची एक बॅच आपण आता जॉईन करतोय आणि पोलीस अधीक्षकांच्या मार्फत त्यांना ट्रेनिंग मिळणार आहे. वन हक्कावर तर आपलं खूप चांगलं काम चालू आहे. आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत आम्ही किमान दर आठवड्याला तरी आमची एक आढावा त्यामध्ये असतो. जिल्हाधिकारी पर्सनली आम्हाला सांगतात की एकही प्रकरण त्यांचं प्रलंबित राहायला नको. तर आमची अशी 40 वनपट्टेदारांची निवड झाली की ज्यांना आम्ही केशर आंब्याचं आता लागवड करून देणार आहोत. आमचे जे कर्मचारी शासकीय आश्रमशाळेला असतील, वसतिगृहाला असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील, कार्यालयातले असतील, तर यांचे दुय्यम सेवापट कंपल्सरी केले. त्यांना 100% दुय्यम सेवापट दिले. प्रत्येक रात्रीचे फोटो शिक्षक शिकवतात का नाही ते फोटो आम्हाला ग्रुपवर येतात. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं जे 150 दिवसाचं टार्गेट आहे त्याच्यामध्ये पण आम्ही आगामी काळामध्ये पण आम्ही निश्चित टॉपला राहू.
खरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या 100 दिवसीय कृती आराखड्यामध्ये महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यातल्या यावल एकात्मिक विकास प्रकल्पाचं नाव प्रकर्षाने पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात घेण्यात आलं. सर, आपलं अभिनंदन आहे खूप. ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर आपण ज्या पद्धतीने यात कामं केलेली आहेत त्याबद्दल त्याच्या अगोदर मला थोडासा मागोवा घ्यायचा आहे की तुम्ही नेमकी सुरुवात तुमची कशी झाली?
सर्वप्रथम मी आपल्या मोठी रेष या आपल्या चॅनलचं मी खूप खूप अभिनंदन करेल आणि स्वागत करेल की आपण चांगल्या पद्धतीने हा उपक्रम आणि या ठिकाणी संधी देत आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या कार्यालयाची कुठेतरी आपण दखल घेतली त्याबद्दलही खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम मी अरुण पवार, प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प यावल, जिल्हा जळगाव येथे कार्यरत आहे.
यापूर्वी माझी थोडीशी पार्श्वभूमी जर का बॅकला गेली तर मी एक शेतकरी कुटुंबातून आहे. माझं जे मूळ आहे ते मराठवाडा आहे आणि मराठवाड्यामध्ये मॅक्झिमम मुलं एकतर शिक्षक किंवा पोलीस भरती किंवा मिलिटरी ह्या तीनच क्षेत्र माहीत आहे.
अच्छा, हां.
मग त्या पार्श्वभूमीमध्ये मीही त्यातलाच होतो की 12वी नंतर ज्यावेळेस D.Ed व्हायला पाहिजे होतं, परंतु ते D.Ed न झालं आणि मग मी तिथे थोडासा मागे पडलो की आता आपण काही होऊ शकत नाही.
अच्छा.
म्हणून मग मी थोडं शेतीकडे लक्ष दिलं आणि त्यात मग स्वतः ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टर ड्रायव्हर होऊन स्वतःची शेती करणं, दुसऱ्याची शेती करणं.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला तुम्ही शेती, अच्छा, शेतीकडे कॉन्सन्ट्रेट केलं.
सुरुवात शेतीवर केलं आणि मग तिथं ज्यावेळेस थोडा थोडा त्रास व्हायला लागला की आता हे थोडं कठीण आहे, मग मी थोडी इकडे स्पर्धा परीक्षेकडे वळलो आणि मग ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर त्याच पद्धतीने मग मी पोलीस भरतीमध्ये
अच्छा, तिथेही ट्राय केला. अच्छा.
आणि पहिल्याच प्रयत्नात मी पोलीस भरती झालो.
अरे वा, अभिनंदन.
2005ला मी जॉईन झालो. त्याच्यानंतर जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष मी जॉब केला त्यामध्ये पोलीस विभागामध्ये. आणि त्यामध्ये मग तिथं पुन्हा गेल्यानंतर कधी कठीण प्रसंग, कधी काय अडचणी, याच्यातून पुन्हा मग मी स्पर्धा परीक्षेकडे पुन्हा वळलो.
अच्छा, म्हणजे सर्व्हिस सुरू असताना स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न केला.
चालू हां. मग तिथे मग पुन्हा मी सामाजिक न्याय विभागामध्ये वरिष्ठ सहाय्यक म्हणून जॉईन झालो. तिथे जात प्रमाणपत्र पडताळणी समितीमध्ये काही वर्ष काम केलं. मग पुन्हा परीक्षा देऊन मी अधीक्षक म्हणून जॉईन झालो आदिवासी आपलं समाज कल्याण विभागामध्ये.
बरं.
मग तिथेही 3-4 वर्ष काम केलं आणि ह्या सर्व कामाचा अनुभव आणि अभ्यास असं एकत्रित मग मला आदिवासी विकासमध्ये संधी मिळाली आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 2017मध्ये मी आदिवासी विकास विभागामध्ये सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून जॉईन झालो.
हं, हं. अच्छा.
आणि मग ते त्या ठिकाणी मी हिंगोली, रायगड या 2 जिल्ह्यात आदिवासी विकासमध्ये काम केलं आणि तिथे काम करत असताना मला खरा आदिवासी म्हणजे मला जे मनामध्ये वाटत होतं की काही प्रमाणात आपण कशी समाजसेवा करायला पाहिजे, कारण माझं फील्ड त्याच्यामध्ये आहे. MSW मध्ये मी काम केल्यामुळं मला अशी प्रत्येक या घटकाविषयी खूप आपुलकी आहे की आपण इथे काहीतरी केलं पाहिजे आणि मला ती संधी मिळाली ऑटोमॅटिक.
बरोबर. अच्छा.
की जसं की मी APO म्हणून हिंगोलीला काम करत असताना मला तिथला अंध समाज आहे, पारधी समाज आहे, त्यांच्याविषयी मला खूप काही करता आलं. आजही मला तिथले पारधी समाजाचे लोक अजूनही मला विचारतात. आणि एक साधर्म्य, नामसाधर्म्य असं आहे की माझं नाव पवार आहे आणि मॅक्झिमम आदिवासी पारधी समाजामध्ये पवार आडनावाची जास्त लोक आहेत.
हं, हं. हिंगोली भागामध्ये.
हिंगोली असेल किंवा इतर पवार असतील, भोसले असतील, त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी वाटतं की मी त्यांच्यातला आहे.
इतर समाजामध्ये. हां. हां, हां, हां.
पण त्याच्यामुळे ती आपुलकी खूप निर्माण झाली. आणि मग हिंगोलीला असताना पारधी समाजाविषयी खूप चांगलं काम करता आलं. त्यानंतर रायगडमध्ये गेलो, रायगडमध्ये पण कातकरी समाज खूप मागास आहे, तर त्यांच्याविषयी पण खूप माझे आपुलकी, जिव्हाळा, त्यांच्यासोबत जाणं, त्यांच्यासोबत भेटणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, याच्यातून मला हा जो अभ्यास आणि जो माहिती मिळाली त्याच्यातून APO असताना काही प्रमाणात थोडेसे अधिकार वगैरे याच्यामध्ये थोडीशी मर्यादा असते.
परंतु ज्यावेळेस मग माझं पदोन्नती झाली 2023मध्ये आणि मी 19 जुलै 2023ला प्रकल्प अधिकारी म्हणून यावल इथे मी रुजू झालो.
यावल.
माझ्या मनातल्या ज्या महत्त्वाकांक्षा होत्या, माझ्या मनातल्या ज्या आदिवासी विकास विभागाबद्दलच्या जी काम करण्याची जी मला जी माहिती मिळालेली होती आणि जी प्रेरणा होती, याच्यातून मग मला कुठेतरी ऊर्जा आली की आपण यांच्याविषयी काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
आणि विशेषतः इथे जळगाव जिल्ह्यात सातपुडा पर्वत रांगेमध्ये जो यावल, रावेर आणि चोपडा या 3 तालुक्यामध्ये आपला आदिवासी बांधव जास्त प्रमाणात कॉन्सन्ट्रेट झालेला आहे आणि मग इतर तालुक्यामध्ये विखुरलेल्या पद्धतीने मध्ये आहे. तर यामध्ये 3 तालुक्याला आपण TSP म्हणतो. TSP मध्ये जवळजवळ 50% जास्त अशी काही गावं आहेत की तिथे आपले आदिवासी समाज त्या ठिकाणी राहतो. काही गावं तर 100% आहे, पाडे आहे. तर अशा या 32 ग्रामपंचायती आहेत की ज्या पेसा क्षेत्रामध्ये येतात, ज्या या 3 तालुक्यामध्ये एकत्रित आहेत आणि जवळजवळ 84 पाडे ह्या TSP मध्ये येतात.
बरं.
आणि मग बाकीचा जो एरिया आहे तो OTSP मध्ये येतो, मग ते बाकीचा समाज आहे. तर इथे आल्यानंतर असं जाणवलं की माझा तडवी समाज आहे, भिल्ल समाज आहे, पारधी समाज आहे, पावरा समाज आहे, बारेल आहेत, हे प्रामुख्याने या जिल्ह्यात आहेत आणि मूळचे निवासी आहेत. मग इथे यांचा जो रोजगार आहे त्या अनुषंगाने अभ्यास झाला. मग ह्या समाजाच्या दृष्टीनं काय करायला पाहिजे ही पार्श्वभूमी पहिल्या 1 वर्षामध्ये लक्षात आली आणि त्यानुसार मग आम्ही काही स्कीम तयार करत गेलो.
खरी. अच्छा.
मग त्यांना वैयक्तिक रोजगाराचे असतील, बचत गटाच्या माध्यमातून त्यांना काय करता येईल ते पाहण्यात आलं. म्हणजे अशा वेगवेगळ्या स्कीम घेत घेत मग मी त्या या टप्प्यावर आता सुरुवात आहे की आम्ही इम्प्लिमेंट करत गेलो.
नाही, खरं म्हणजे सातपुड्याचा जो भाग आहे तो एकदम दऱ्याखोऱ्यांमध्ये असा विभागलेला आहे. तिथपर्यंत पोहोचणं, त्यांच्या भाषेत संवाद साधणं, मग ह्यासाठी काय उपाययोजना करण्यात आल्या?
याच्यामध्ये मला तर खरं आनंद वाटेल की माझ्यासोबत प्रत्येक गावातले कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत.
अच्छा.
म्हणजे तिथले सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा काही जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आता जे स्थानिक आहेत, तर मग त्यांच्यामुळे मला त्यांच्या समस्या पण लक्षात येतात आणि आपल्या स्कीम त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला सोयीचं होतं.
स्थानिक
मग आमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल, फेसबुक पेज असेल,
म्हणजे डिजिटल माध्यमातून देखील तुम्ही त्यांची संवाद साधून त्या कृती कार्यक्रम जो आहे तुमचा तो राबवला.
राबवला. आणि मग याच्यामुळं काय झालं की त्या स्कीम आमच्या त्यांच्यापर्यंत पोहोचायला संधी भेटली आणि त्यांच्याकडून तसे फीडबॅक आले की आमच्याकडे कुठली योजना राबवली तर आम्हाला जास्त फायदा होईल.
बरं. अच्छा.
मग त्यानुसार आम्ही काही स्कीम घेतल्या तशा. मग आता त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही गम कलेक्शन, डिंक कलेक्शन जो आहे, डिंक गोळा करणं, तो त्यांच्याकडूनच मला मिळाला.
अच्छा.
की आम्ही प्रामुख्याने डिंक गोळा करतो, परंतु कुणीतरी एखादा व्यापारी येतो आणि त्याला आम्ही कमी भावात विकतो.
व्यापारी. बरं. हो.
त्याऐवजी त्याच्यावर जर आपण प्रक्रिया केली आणि त्याला जर
अच्छा. म्हणजे स्थानिक प्रक्रिया उद्योग देखील आपण निर्मितीसाठी प्रयत्न केला.
आम्ही त्यासाठी एका गावावर कॉन्सन्ट्रेट केलं, तिथं त्या पेट्या पण उपलब्ध करून दिलेल्या आहेत
हां. मधुपालनासाठी सगळ्या.
आणि तिथून ते कलेक्शन करून त्याच्यावर सुद्धा आपण पॅकेजिंग करून ती पण एकदम प्युअर म्हणजे नॅचरल जो आहे तो आपण हनी उपलब्ध करून देणार आहोत.
हां. या.
ही पण प्रक्रिया आहे.
हां.
त्याचबरोबर काही सोलार ड्रायर आहेत, ज्यामध्ये कसं आहे की चोपडा तालुक्यामध्ये प्रामुख्याने आमचे आदिवासी बांधव मिरची करतात, तर ती मिरची वाळवणं असेल, त्यानंतर इथे जे जे त्यांचे प्रमुख जे काही
अच्छा. अनेक जे प्रॉडक्ट्स आहेत त्यांना
त्याला ड्राय करणं आणि त्याचे पावडर स्वरूपात विकणं हा सुद्धा एक प्रामुख्याने आपण आता करत आहोत. आणि मग दुसरं मागाशी मी तुम्हाला या विषयावर पण बोललो की स्पाइस क्लस्टर आहे. स्पाइस क्लस्टरच्या माध्यमातून आपण जवळजवळ 500 लाभार्थ्यांना एका काही गावात, ठराविक गावामध्येच आपण जैन इरिगेशनच्या माध्यमातून आपण ते करत आहोत की तिथे 500 लाभार्थी आपले स्पाइस क्लस्टरच्या माध्यमातून.
ओके.
मग त्यामध्ये हळद असेल, मिरची असेल, कांदा असेल, याची लागवड करून त्यांना आधुनिक तंत्रज्ञान जैन इरिगेशनच्या माध्यमातून देऊन त्यांना कशा पद्धतीने जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी पण आपण प्रयत्न करत आहोत.
सर, मला सांगा ना की स्थानिक पातळीवर शिक्षणाच्या प्रवाहात ही मंडळी आली पाहिजे, यासाठी खरं म्हणजे एकात्मिक विकास प्रकल्पाच्या अनुषंगानं हॉस्टेल्स पण चालवले जातात. मग या ठिकाणी जे येणारे विद्यार्थी आहेत त्यांना कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुविधा आपण दिल्यात?
यामध्ये प्रामुख्याने शिक्षणाच्या बाबतीत यावल प्रकल्पामध्ये 17 शासकीय आश्रमशाळा आहेत आणि 17 वसतिगृह आहेत शासकीय आणि 34 अनुदानित आश्रमशाळा आहेत.
अच्छा. अच्छा.
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात युनिट या ठिकाणी शैक्षणिक युनिट आहेत आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ 24,000 विद्यार्थी फक्त शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि 2,000 विद्यार्थी आपल्या वसतिगृहाला आहेत. यामध्ये पूर्ण शाळेमध्ये त्यांना मोफत निवास असतो, मोफत जेवण, चांगल्या पद्धतीचं दर्जेदार जेवण आहे. त्याचबरोबर सर्व शालेय उपयोगी साहित्य, मग त्यांचा गणवेश असेल, पाठ्यपुस्तकं असतील, स्कूल बॅग असेल, इव्हन त्यांना काही जे साबण, तेल वगैरे सगळ्यासाठी DBT पण दिली जाते.
अच्छा, म्हणजे
त्या DBT through पण त्यांना तो निधी आपण त्यांना त्यांच्या बँक खात्यावर दिला जातो. आणि वसतिगृहामध्ये जे उच्च शिक्षण घेण्यासाठी मुलं येतात ग्रामीण भागातून, म्हणजे आमच्या आश्रमशाळेमधूनच येतात प्रामुख्याने, मग यांना तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जे उच्च शिक्षण घ्यायचं असतं तर त्यासाठी आमचे वसतिगृह आहे. तर या ठिकाणी सुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी जे वसतिगृह आहेत त्या ठिकाणी त्यांना DBT दिली जाते जेवणासाठी.
अच्छा.
आणि प्लस जे इतर साहित्य त्यासाठी पण स्टायफंड दिला जातो. आणि जे तालुक्यावरची जी वसतिगृह आहेत त्यांना भोजनाची व्यवस्था आहे, प्लस त्यांना त्या ठिकाणी आवश्यक ते पुस्तकं असतील, अभ्यासिका असेल, या सर्व सुविधा आपण त्या ठिकाणी देतो.
हां. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने काही व्यवस्था असेल किंवा प्लेसमेंटच्या अनुषंगाने देखील आपण प्रयत्न करत आहात.
मी यावर्षी माझा मानस आहे की मला विद्यार्थ्यांनीच म्हणजे खरं तर विनंती केली. आमचं किमान जे जे विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षा चांगले करतात त्याच्यासाठी TRT आहे, आमची जी स्वतंत्र संस्था आहे स्वतःला, त्यांच्यामार्फत क्लासेस होतातच, परंतु यांची आवड होती की आम्हाला या क्लासमध्ये कुठे
हो. हं. खाजगी क्लासेसमध्ये देखील आम्हाला लाभ मिळाला पाहिजे असा.
मग त्या अनुषंगाने आता आपण यावर्षी एक स्कीम ठेवली, तर त्यामध्ये पण विद्यार्थी आमचा त्याचा लाभ घेणार आहेत. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये निश्चित होणार आहेत.
अच्छा. अरे वा.
आणि विशेषतः यावर्षी आपण जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत पारधी समाजासाठी स्पेशल पारधी समाजातील जे युवक आहेत जे पोलीस भरतीमध्ये प्रयत्न करतात, तर यांच्यासाठी 40 विद्यार्थ्यांची एक बॅच आपण आता जॉईन करतोय आणि पोलीस अधीक्षकांच्या मार्फत त्यांना ट्रेनिंग मिळणार आहे.
म्हणजे ते स्वतः लक्ष देऊन करतायत.
स्वतः लक्ष देऊन मग त्यांचे जे RPI वगैरे आहेत ते जे ॲक्च्युअल विद्यार्थी फिजिकली तो फिट आहे का, त्याचे हाईट, चेस्ट वगैरे हे चेक करून त्याला एंट्री होईल.
अरे खरं म्हणजे आपल्या सातपुडा भागातील जे विद्यार्थी आहेत किंवा व्यक्ती आहेत ते खूपच काटक आहेत.
बरोबर.
आणि या अनुषंगाने पोलीस फोर्समध्ये असे काटक पोलीस जर येत असतील तर खरंच खूप चांगली गोष्ट होणार.
नाही, चांगलं होणार. आणि मला 100% खात्री आहे की जे 40 विद्यार्थी मी आता पारधी समाजातून इथे विभागाकडे देणार आहे, 100% निकाल त्यांचा लागणार.
निवडले अरे वा, ही खरंच अभिमानाची. आणि
आणि पारधी समाज जर का आपण त्यातून पोलीस विभागाकडे आणला, त्यांच्याकडे जो एक थोडासा अजूनही एक समज आहे की काही गुन्हा झाला की पारधी समाजाकडे बघितलं जातं, त्यातून आपल्याला त्यांना बाहेर काढायचं आहे.
करेक्ट.
मग ते एक आपला चांगला उद्देश त्यातून साध्य होणार आहे.
सर, मला सांगा ना, सातपुडा भागामध्ये काही वन हक्कासंदर्भात देखील त्यांच्या काही अडीअडचणी असतात, याबाबत आपण काय नेमकी भूमिका घेत आहात?
वन हक्कावर तर आपलं खूप चांगलं काम चालू आहे. आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत आम्ही किमान दर आठवड्याला तरी आमची एक आढावा त्यामध्ये असतो. जिल्हाधिकारी पर्सनली आम्हाला सांगतात की एकही प्रकरण त्यांचं प्रलंबित राहायला नको.
अच्छा.
तर सद्यस्थितीमध्ये जिल्हा स्तरावर तर एकही प्रकरण सध्या शिल्लक जे आलेले होते ते पूर्णच्या पूर्ण आम्ही वाटप केलेले आहे.
अच्छा.
जवळजवळ 2426 प्रकरणं वैयक्तिक लाभाचे आम्ही आता वाटप झालेले आहेत. आणि त्याचबरोबर जवळजवळ 220च्या आसपास आमचे CFR म्हणजे जे सामूहिक वनदावे असतात गावासाठी ते सुद्धा मंजूर झालेले आहेत. आणि काही प्रमाणात जे आता ग्रामस्तरावर समिती असेल किंवा तालुका स्तरावरची जी समिती असेल त्याच्याकडे काही प्रमाणात प्रलंबित आहेत, परंतु तेही त्रुटीसाठी आपण संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवलेले आहे. म्हणजे आपल्याकडे सध्या तरी प्रलंबित नाही. आणि याच्या व्यतिरिक्त आपण वनहक्क प्रमाणपत्र देऊन थांबत नाही, तर त्यांच्यासाठी किसान क्रेडिट कार्ड असेल, त्याच्यानंतर त्यांचा ॲग्रीस्टॅक कार्ड असेल, त्यांच्यापर्यंत द्यायच्या.
अच्छा. म्हणजे शासनाच्या विविध योजना
मग त्यानंतर त्यांना आम्ही आता वैयक्तिक आमच्याकडे एक न्यूक्लियस बजेट योजना आहे, त्याच्यामध्ये फळबाग योजना आम्ही त्यांच्यासाठी स्पेसिफिक दिली.
हां हां
50,000 वैयक्तिक त्या लाभार्थ्यांना देणार. त्याच्यामध्ये त्यांनी कालच आम्ही सातपुड्यामध्ये गेलो होतो, तर तिथली जी जमीन आहे ती केशर आंब्यासाठी खूप चांगली आहे.
अच्छा.
तर आणि तिथल्या लाभार्थ्यांनी पण सांगितलं की आम्हाला जर का असं जर मिळालं तर आम्ही याचा उद्देश काय साध्य होईल की एक तर फळबाग लागवड केल्यानंतर जे आपलं वृक्षतोड झालेली ती पण
भरून निघेल, जमिनीची धूप होणार नाही,
धूप कमी होईल आणि प्लस त्यांना नेहमीसाठी उत्पन्न पण मिळेल, कायमस्वरूपी रोजगार मिळेल.
रोजगार मिळेल, रोजगार.
आणि त्या मधल्या पट्ट्यामध्ये मग ते इतर पिकही घेऊ शकतात. हा एक साध्य होईल. तर आमच्या असे 40 वनपट्टेदारांची निवड झाली की ज्यांना आम्ही केशर आंब्याचा आता लागवड करून देणार आहोत.
अरे.
त्याचबरोबर आमच्या 68 वनहक्क लाभार्थ्यांना, 68 लाभार्थ्यांना आम्ही विहिरी दिलेल्या आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे त्यांना पाण्याचा स्रोत उपलब्ध झाला.
उपलब्ध होईल.
त्याचबरोबर कुसुम योजना आहे, मेडा किंवा MSCB मार्फत राबवली जाते. त्याच्यामार्फत सोलार प्लांट पण करण्यासाठी आम्ही त्यांचे मेळावे घेऊन त्यांचे फॉर्म भरून घेतोय, त्यांना ती योजना देतोय, म्हणजे जेणेकरून लाईट नसेल तर सोलार मार्फत पण ते उपयोग करतात.
वीज वापरू शकतात.
मग या अनुषंगाने जो स्पाइस क्लस्टर आहे तो सुद्धा प्युअरली वन हक्कासाठीच आहे.
म्हणजे हा स्पाइस क्लस्टर जो आहे तो खरंच खूप दूरगामी आणि भविष्याचा वेध घेणारा आहे.
आहे निश्चितच.
सर, मला आता जाणून घ्यायचं आहे की भविष्यातील आता आगामी काय काय योजना आहेत ज्या तुम्हाला राबवायच्या आहेत?
जे आपण 100 दिवसाचा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा जो मानस आहे की 100 दिवसामध्ये आपण काय करायला हवं होतं, आदिवासी बांधवांसाठी तर वेगळ्या स्कीम आहेतच, त्या तर आम्ही या विविध कॅम्प त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत निवासी, त्या विद्यार्थ्यांचे 100% जातीचे दाखले आम्ही काढलेत ह्या कॅम्पमध्ये.
अरे वा! हां, हां.
जातीचे दाखले
खरं म्हणजे त्या दाखल्यांसाठी त्यांची जी वन वन होती, हां, अरे वा!
नंतर जी होणार नंतर ते आम्ही इथेच क्लिअर केले.
पहिल्याच टप्प्यावर तुम्ही ती क्लिअर केली.
क्लिअर केले.
अच्छा.
त्यानंतर त्यांचे आधार कार्ड असतील, कुणाचे जन्म दाखले असतील, हे सुद्धा कॅम्प घेतले. आम्हाला यामध्ये आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांचा खूप सपोर्ट भेटतो यामध्ये, की वेळोवेळी कॅम्पचं नियोजन असेल, इतर विभागाशी समन्वय साधायचा असेल तर तो खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मिळतो. त्यामुळे हे सर्व शक्य होतंय की कॅम्प वेळोवेळी होतात. पशुसंवर्धन विभागाचे आम्ही कॅम्प लावले.
अच्छा.
आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया करनवाल मॅडम जे आहेत त्यांच्यामुळे आम्हाला आयुष्यमान भारतचे जे कार्ड आहे, गोल्डन कार्ड, ते आमच्या आदिवासी बांधवांना मिळाले.
म्हणजे आरोग्याशी निगडीत असलेल्या समस्या देखील त्या कार्ड सुटतायत. अरे,
जवळजवळ 25 ते 30 कॅम्प आमच्या आयुष्यमान भारतचे झाले आहेत आता या 3 तालुक्यामध्ये.
अच्छा.
असे वेगवेगळ्या कॅम्पच्या माध्यमातून आम्ही हे करत आहोत. तसंच आरोग्य विभागातून जो आम्हाला सपोर्ट भेटला त्यात एक प्रामुख्याने मी म्हणेल की माझ्या शाळेतल्या 26,000 विद्यार्थ्यापैकी जवळजवळ जे उपस्थित होते म्हणजे 24,000 24,500च्या आसपास ह्या 100% विद्यार्थ्यांचा सिकल सेल तपासणी आम्ही कंप्लीट केली.
अच्छा.
आणि त्यामधून जवळजवळ आमच्या निदर्शनास आलं की 800 ते 850 विद्यार्थी सिकल सेलग्रस्त आहेत. मग हे ह्या गोष्टीतून साध्य झालं. मग त्यानंतर आम्ही हा आदिवासी बांधव आणि प्लस आमचे कर्मचारी बांधवांकडे पण लक्ष दिलं.
अच्छा.
आमचे जे कर्मचारी शासकीय आश्रमशाळेला असतील, वसतिगृहाला असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील, कार्यालयातले असतील, तर यांचे दुय्यम सेवापट कंपल्सरी केले.
अच्छा.
त्यांना 100% दुय्यम सेवापट दिले. त्याचबरोबर त्यांचे स्थायित्व प्रमाणपत्र असतील ते 100% केले. त्याचबरोबर त्यांचे जे काही प्रश्न होते प्रलंबित, 10, 20, 30च्या त्यांच्या वेतन निश्चिती असतील किंवा त्यांना जे इतर लाभ असतात, हिंदी मराठी भाषा असेल, सूट असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना ह्या कालावधीमध्ये देणार.
अरे वा.
त्याचबरोबर शाळेवर वर्षानुवर्ष काय होत होतं की अडगळीच्या वस्तू पडून राहायच्या, तशाच राहायच्या, त्यामुळे एक एक दोन दोन वर्ग खोल्या केवळ त्या साहित्यानेच तर 100% निर्लेखन पण केलं.
साहित्यात भरलेलं असायचं.
म्हणजे मी या गोष्टी जे की ठामपणे का सांगू शकतो की आम्ही ह्या 100 डेजमध्ये त्या कव्हर करून घेतल्या.
त्यामुळेच तर कृती आराखडा 100 दिवसाचा जो होता त्यामध्येच आपल्या विभागाला प्रथम क्रमांक मिळाला, ही त्याचीच नोंद आहे.
मग ह्या गोष्टी मी फक्त आदिवासी बांधवच नाही तर आमच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पण तो निकष ठेवला आणि त्यांना पण सुविधा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला.
आणि त्यातून मग हे सर्व साध्य झालं. त्याबद्दल आदरणीय पालकमंत्री महोदयांचे पण खूप धन्यवाद व्यक्त करावे लागतील की त्यांच्यामुळे आमच्या 100% शाळा CCTV प्राप्त झाला.
अच्छा.
प्रत्येक शाळेला आमचा CCTV आहे. त्याचबरोबर डिजिटायझेशन, आमच्या प्रत्येक शाळेमध्ये डिजिटायझेशनचा एक जो इंटरॅक्टिव्ह पॅनल आहे तो लागलेला आहे. त्याद्वारे विद्यार्थी जे काही जगभरातलं ते मिळत आहे.
संवाद साधू शकतात किंवा
त्याच्यानंतर त्यांचा जो शैक्षणिक उपक्रम आहे ते सुद्धा आम्हाला त्या डिजिटलच्या माध्यमातून उपलब्ध होतं.
हां.
त्याचबरोबर आदरणीय पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी महोदयांनी विद्यार्थ्यांना जे स्पर्धा परीक्षेकडे कसं आपण वळलं पाहिजे याच्यासाठी अभ्यासिका दिलेल्या आहेत.
अच्छा.
आमच्या आजच्या जळगावच्या वसतिगृहामध्ये ते स्पेशली अभ्यासिका तयार केल्या.
म्हणजे वसतिगृहामध्ये स्पेशली त्या हं, हं.
मग त्यामध्ये त्यांची बैठक व्यवस्था असेल, त्यांना बुक आहे जवळजवळ 1 लाखापर्यंतची पुस्तकं आहेत.
बुक्स असतात. हं.
त्याचबरोबर त्यांना आधुनिक हे करण्यासाठी इंटरॅक्टिव्ह पॅनल पण दिलेलं आहे तिथेच.
अच्छा.
हां, म्हणजे त्या पद्धतीने अभ्यासिका पण उपलब्ध आहे.
आणि आपल्या माध्यमातून खाजगी ज्या काही कार्यशाळा आहेत त्या देखील तुम्ही उपलब्ध करून देतात.
त्या सुद्धा उपलब्ध करतोय आपण. मग हे तर झाले आपले ह्या 100 डेजच्या माध्यमातून. आपण पहिलं एज्युकेशनवर जास्त भर देणार आहोत आणि एज्युकेशन केवळ पूर्वी पारंपरिक पद्धतीने न देता त्यांना आधुनिकतेचा टच कसा द्यायचा, हां हां बरोबर बरोबर.
ज्याला रोजगाराभिमुख आणि हाताला काम मिळेल. हं.
मग आधुनिक पद्धतीने त्यांना त्यांच्या शाळेमध्ये सुसज्ज आमच्या इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या मार्फत तो त्यांना अभ्यास मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही काही NGOच्या माध्यमातून पण काही वेगवेगळे उपक्रम आता राबवत आहोत, जेणेकरून त्यांना आमचे शिक्षक तर करतातच, पण त्यांच्या व्यतिरिक्त जो एक्स्ट्रा वेळ आहे त्या वेळेमध्ये ते त्यांचं हे करून देत आहेत.
हं.
त्याचबरोबर आमचं रात्र अभ्यास आमचा खूप त्याच्यावर फोकस आहे. प्रत्येक रात्रीचे फोटो शिक्षक शिकवतात का नाही ते फोटो आम्हाला ग्रुपवर येतात.
अच्छा.
त्यामुळं आणि त्यांचं सेल्फी असते, टीचर स्वतः सेल्फी घेतात आणि विद्यार्थी बसलेले असतात, त्यामुळे तो रात्र अभ्यास आमचा होतोय.
हं.
त्यातून प्रामुख्याने असं लक्षात आलं की यावर्षी फक्त आमच्या 2 शाळा फक्त रिझल्ट कमी आहेत, अदरवाईज आमच्या 100% सगळ्या शाळांचे निकाल आहे, 10वी आणि 12वी.
खूप हं, हं.
पुढच्या वर्षी आमचा असा मानस आहे की एकही शाळा आमची 100%च्या खाली येणार नाही, मग शासकीय असो की अनुदानित असो, ती आम्ही कंपल्सरी करणार आहोत.
बरं. हं.
त्याचबरोबर त्यांना इंग्रजीचं जे भीती आहे ती घालण्यासाठी आम्ही एक NGOच्या मार्फतच आम्ही इंग्लिशसाठी स्पेशल कोचिंग आम्ही करणार आहोत आता या नवीन जूनपासून.
हं.
इंग्लिश आणि मॅथ या दोन विषयावर असा फोकस करणार आहोत की तो भविष्यात विद्यार्थी सायन्सकडे जास्त वळले पाहिजे.
अरे वाह!
आता जे आर्ट साईड त्यांना जास्त आवडते कारण की ती भीती मनात
बरोबर. मला त्या भाषेबद्दलचा न्यूनगंड जो आहे तो निघून जाईल, जेणेकरून ते इंग्रजी माध्यमात देखील काम करू शकतील.
निघून जाईल. तो कोकण इंग्लिश आणि इंग्लिशचं कसं ग्रोथ होईल याच्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर हे तर आमच्या एज्युकेशनच्या बाबतीत आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या आदिवासी बांधवांच्या बाबतीत पण विविध योजना राबवून कसं त्यांना रोजगाराभिमुख आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद सर, खरंच खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण या छोट्याशा चर्चेतनं आम्हाला दिली. खरं म्हणजे एकात्मिक विकास प्रकल्पाच्या अनुषंगानं आपण प्रकल्प प्रमुख म्हणून तिथे काम करत आहात आणि तिथल्या आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण ज्या विविध योजना राबवल्या त्याच्यामुळेच 100 दिवसीय कृती आखाड्यामध्ये आपल्याला प्रथम क्रमांक मिळाला. याबद्दल पुनश्च आपलं अभिनंदन आहे.
त्या बाबतीत आपलं खूप खूप धन्यवाद. आणि माझं केवळ आता हे 100 दिवसात मिळालं म्हणून चालणार तर मला हे कंटिन्यू मला पुढे चालू ठेवायचं आहे.
नाही, बरोबर.
याच्यापेक्षाही जास्त कसं करता येईल ते पाहणार आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं जे 150 दिवसाचं टार्गेट आहे त्याच्या पण आणि आगामी काळामध्ये पण आम्ही निश्चित टॉपला राहू याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू.
नक्की सर, तुम्हाला आगामी भविष्यकाळासाठी देखील खूप खूप शुभेच्छा.
येस, धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you.